विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, आता वेध लागले ते पालिका निवडणुकांसंदर्भात. महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाने रणनीती आखतय, स्वबळावरच लढवणार का निवडणुका हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मुंबईतील प्रदेश कार्यालयामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये भाजपाचा महापौर करण्यासाठी प्रयत्न करावा अशा सूचना स्थानिक नेत्यांना दिलेल्या आहेत. आमदार रवींद्र चव्हाण, आमदार चंद्रशेखर गर्जे, खासदार डॉक्टर भागवत कराड, मंत्री अतुल सावे, शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांच्या उपस्थितीमध्ये रिपाईचे माजी नगरसेवक कैलास गायकवाड, रमेश जायभाय यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता महापालिकेच्या निवडणुकांसाठी देखील भाजपाची रणनीती ठरते आहे. ही निवडणूक भाजपा स्वबळावर लढवणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पालिका निवडणुकीसाठी भाजपाची रणनीती ठरली आहे. स्वबळावरच निवडणुका लढवण्याची शक्यता दिसून येते आहे. विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे आणि आता त्यामुळेच या पालिका निवडणुका देखील स्वबळावर लढवण्याची शक्यता दिसून येते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, काय अधिकची माहिती आहे?
नक्की जाणीव जर बघितलं तर महानगरपालिकाच्या निवडणुका ज्या आहेत ते आता तोंडावरती आलेल्या आहेत. त्यामुळे आता महानगरपालिकेसाठी आता भाजपाचे जे आहे ते आता रणनीती ठरल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप आणि शिवसेनेची युती होणार असे Eknath Shinde जे सांगत आहे. मात्र भाजपाने जे आहे ते स्पष्ट केलं आहे की आता मुंबईच्या कार्यालयामध्ये जे आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी भाजपाचे काही पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असता तुम्ही कामाला लागा असं आवाहन जे आहे ते आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता महानगरपालिका जे आहे ते आता भाजप आता महापौर करण्यासाठी सतर्क झाल्याचं पाहायला मिळताना भाजप आता ही निवडणूक आता स्वतंत्र लढवणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.